सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील पहिल्यांदाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे गुरुवार दिनांक 14 रोजी हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, भारत माता की जय, वंदे मातरम असं म्हणत या विद्यार्थ्यांनी विटा शहरातील साळशिंग रोड येथून महात्मा गांधी शाळेपासून तिरंगा पदयात्रेस प्रारंभ झाला. यावेळी सर्व शालेय कॉलेज विद्यार्थी, विटेकर नागरिक मोठ्या संख्येने तिरंगा पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. 333 फूट कापडी तिरंगा पदयात्रेचं नियोजन या कार्यक्रमाचे प्रमुख यश विजय पवार यांनी केलं होतं, तर प्रदेश मंत्री अथर्वजी कुलकर्णी यांच्यासह कार्यक्रमाचे संयोजक ॲडव्होकेट चैतन्य निकम यांनी केलं होतं. सदर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे घेण्यात आलेल्या आयोजित तिरंगा पदयात्रा मार्गावर विटा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. तर विटा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सचिन माळी यांच्या मार्गदर्शनाखाली विटा वाहतूक पोलीस यांनी या पदयात्रेसाठी वाहतुकीचा अडथळा येणार नाही याची दक्षता घेतली. त्यावेळी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र अध्यक्ष संस्थापक अजितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहर अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांनीही या रॅलीच्या मार्गावर जनजागृती करत नागरिकांना या रॅलीमध्ये सहभागी व्हावं व हर घर तिरंगा असं आवाहन करत या रॅलीसाठी अनमोल असं सहकार्य केलं. विटा शहरातील विविध मार्गावरून Salshing road, Yashwantnagar, Mayani road, modern शाळा, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, कराड रोडवरून जुन्या पाण्याची टाकी, जुना गाव भाग, सांगली रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरून रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक, राजकीय विविध पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी सहभागी झाले होते. शेवटी या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे आयोजित तिरंगा पदयात्रेची सांगता व आभार ॲडव्होकेट चैतन्य निकम व राहुल साळुंखे यांनी केला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.